बघा, एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीला 20%नी वाढवला व नंतर पगार 10%नी कमी केला. यामुळे त्या कामगारांचा सध्याचा पगार 19,440 रुपये एवढा झाला. तर कामगारांचा मूळ पगार किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. कामगारांचा मूळ पगार बराबर एक्स रुपये समजू. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. इथं एक्स गुणिला प्रथमतः कामगारांचा पगार 20% वाढवला म्हणजे 100वर 20 वाढ, छेदस्थानी 100, अंशामध्ये 120. इथं गुणिला चिन्ह. परत पगार 10% कमी केला म्हणजे 100वर 10 कमी, 100चा पगार 90वर शेकडेवारीच्या भाषेत आणला. यामुळे कामगारांचा सध्याचा पगार बनला 19,440. समोर 19,440. ही अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो. शून्य गाठा, लक्ष द्या. आता एक्स गुणिला 12 छेद 10 गुणिला 9 छेद 10 समोर 19,440. लक्ष द्या, हे दोन अपूर्णांक एक्स 12 सोबत गुणिला अर्थात गुणाकार 12 एक्स छेदस्थानी 10 गुणिला 9 छेद 10 बराबर 19,440. हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा. 12 नम अष्टोदर्श, छेदस्थानी 10 10 100, 19,440. 108 एक्सला एकटं करा. 19,440 कडे जाताना 100 गुणिला स्वरूपात. आता एक्सला एकटं करा. 19,440 गुणिला 100 एक्स सोबत गुणीला असलेले 108 आता भागीला स्वरूपात मांडा. गणिताला इकडं वळतं करा. जसं की एक्स बराबर 19440 गुणीला 100 भागीला 108. हा भाग जातो 180. आता एक्स बराबर काय उरलं? 180 गुणीला हे 100. हा संपूर्ण गुणाकार 18 एक 18, त्यावर हे 3 शून्य. एक्स म्हणजे कामगारांचा मूळ पगार, यासाठी वापरलेलं चलपद 18,000 रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. कामगारांचा मूळ पगार किती? 18,000. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पगाराच्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.